ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत थोरल्या महाराजांच्या कथा. त्यानंतर स्वामी महाराज कातरखेडी गावी येऊन राहिले. तिथे भिल्ल आणि नाईक लोकांची तुरळक वस्ती होती. नर्मदा परिक्रमावासींसाठी इंदोर दरबाराकडून एक सदावर्त चालवलं जात असे. महाराज इथे राहणार म्हटल्यावर धाई संस्थांच्या गणसिंह राजांनी छोटे मोठे 100-125 मंडप घातले. तो फाल्गुन महिना होता. दिवसा कडक उन्हाळा, रात्री थंडी. क्रूर श्वापद आणि भिल्ल मंडळींचे निशाणाबाजीचे खेळ चालायचे. भिल्ल महाराजांचे निस्सीम भक्त होते. एका रात्री वाघ आला. भिल्लांनी जोरजोरात गर्जना केल्या. लोक घाबरले. महाराजांनी सिद्ध संकल्प केला. जो ईश्वर मनुष्याठाई तोच व्याघ्राठाई. तो सर्वांतर्यामी परमात्मा सगळीकडे भरून राहिला आहे. तर वाघ कोणालाही कोणतीही इजा न करता शांतपणे परत गेला. वराडातल्या अंबादासांनी महाराजांपुढे 2000 रुपये ठेवले. म्हणाले, याचं काहीतरी देवकार्य करा. तर महाराजांनी त्या पैशातून स्वाहाकार ब्राह्मण भोजन करून अंबादासांचा इहपर मार्ग मोकळा करून दिला. स्वामी महाराज दीनदुबळ्यांसाठी साक्षात दत्त महाराज होते. त्यांनी आपला देह त्यांच्या सेवेसाठी अर्पण केला होता. महाराज प्राणीमात्रांमध्ये सामावलेल्या ईश्वराची सेवा करत होते. इथेच महाशिवरात्र झाली. आता महाराजांना गरुडेश्वरी जाण्याचे वेध लागले होते. महाराजांकडे सगळी माणसं आपल्या सांसारिक अडीअडचणी घेऊन येत होते. गोंदवलेकर महाराजांच्या भाषेत त्यांनी केशर कस्तुरीचं दुकान मांडलं होतं, पण लोक मात्र तिथे येऊन जिरे मोहरीच मागत होते. जणू रत्नाकराकडे येऊन फुटकी कवडी मागत होते. शंकराचार्यांनंतर एवढं संन्यास धर्माचं पालन कोणीच केलं नव्हतं आणि पुढेही कोणी करतील असं वाटत नाही. स्वामी महाराज इथल्या मुक्कामाच्या अंतिम काळात कृष्णा नरसीकरांना म्हणाले, अरे कृष्णा, हा गंगाधर वैद्य आमच्याकडे काहीच मागत नाही. त्याला आमच्या सोहळ्याच्या छाटीचं एक हात वस्त्र काढून दे. ते पोथीला बांधून ठेवायला सांग. कुणाला देऊ नका म्हणावं. आजन्म सांभाळ करावा. पंतांवर स्वामी महाराजांनी अपार कृपा केली. पवनीला असताना स्वामी महाराजांनी त्यांना एक नारळ दिला होता. तो नारळ आणि वस्त्र दोन्ही वस्तू त्यांनी जपून ठेवल्या. आपल्या नित्यपूजेत देवघरात त्यांनी त्याचा समावेश केला होता.
इथल्या पाण्याच्या व्यवस्थेसाठी गणपत सिंहांनी बैलासह एक माकण दिली होती. तो बैल माकणीने दिवसभर नर्मदेचं पाणी पुरवायचा. एक दिवस माकणीचा बैल अचानक खाली बसला आणि तडफडून गतप्राण झाला. तर स्वामी महाराजांनी त्याच्या अंगावर आपल्या कमंडलूमधलं जल शिंपडलं, तर बैल उठून बसला. त्याच्या डोळ्यात कृतज्ञतेचे अश्रू आले. स्वामी महाराजांनी त्याच्या पाठीवरून मोठ्या प्रेमाने हात फिरवला, त्याला आशीर्वाद दिला. त्या बैलाच्या जन्माचे सार्थक झाले. त्याची पाणी वाहण्याची सेवा फळाला आली. कातरखेड्यात खूप विंचू होते. लोक त्यांना मारायचे नाहीत, पकडून दूर टाकून द्यायचे. एकदा एका बाईला दोन ठिकाणी विंचू चावला. रात्रीची वेळ होती. महाराज लिंबाच्या ढाळीने उपाय करायचे, पण त्याने तिला फरक पडला नाही. म्हणून गंगाधर पंतांनी नागरमोथा वनस्पती, जी सापाच्या विषावर उपयोगी असते, तिचा वापर केला. तर महाराजांच्या कृपेने तिचे विंचवाचे विष उतरून तिला आराम पडला. गंगाधर पंत वैद्यांना औषधांची माहिती स्वामी महाराजांनी स्वतःच्या हाताने लिहून दिली होती. त्याचा उपयोग पुढे त्यांनी वैद्यकीसाठी केला. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.